नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिला साडीवर नेहमी दागिने वापरतात. प्रत्येक महिलांची आवडनिवड ही वेगळी असते. काही महिलांना नाजूक दागिने आवडतात तर काही महिलांना हेवी दागिने कॅरी करण्यास आवडतात. तुम्ही कांचीपुरम साडीवर, बनारसी साडीवर असे हेवी दागिने ट्राय केला तर तुमचा लुक हा एकदम रॉयल दिसेल. हे दागिने दिसायला खूपच सुंदर व आकर्षक आहेत. यामध्ये लक्ष्मीचे पेंडेंट असणारे दागिने हे तर दिसायला खूपच ब्युटिफुल आहेत. तुम्ही एखाद्या वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी असे दागिने ट्राय केला तर तुमचा लुक खूपच सुंदर दिसतो. प्रत्येक महिलांना असे दागिने सोन्याचे बनवून घेणे शक्य नसते, तर तुम्ही असे आर्टिफिशियल दागिने नक्कीच घेऊ शकता. हे दागिने तुम्हाला meesho या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर फक्त दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत मिळत आहेत. एकदम कमी किमतीमध्ये स्वस्त आणि मस्त दागिने. तुम्हाला आवडले तर तुम्ही सुद्धा असा एखादा डिझाईन मागून घेऊ शकता. दिसायला खूपच सुंदर आहेत. तुमचा लुक हा एकदम स्टँडर्ड व हाय क्लास दिसेल. तुम्ही पैठणी साडीवर सुद्धा असे दागिने ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.